पप्पा असते तर त्याच्या अजिबात तोंडातून शब्द हे पाहिजे का ते पाहिजे. पप्पा गेले की माझ्या मागं त्याची भुनभुन. इथं का माझ्या पैसे का पैसे का रे? आ उठला सुटला फक्त फटके खातो शाळेमध्ये. तुला पाचताना म्हटलं जात नाही का पेन्सिल आणून द्या, आणून द्या. गेल्यावर तर माझ्या मागं भुनभुन भुनभुन लावतो. फक्त खायचं सांगा, कुरकुरे आणून द्या, बरोबर ते म्हणता की मला कुरकुरे आणून द्या. आणि टायमावरती म्हणतो मला हे नाही आहे, मला ते नाही आहे, मला असं नाही आहे. फक्त उठला की तो फोन आणि झोपला फक्त तो फोन बघता बस. त्या फोनशिवाय दुसरं काहीच काम नाही आहे त्याला. अभ्यास नको, खाणं नको, पिणं नको. आणि इतके कोरेपानं करायचे काय रे? इतके कोरेपानं करायचे काय? एवढाले 50-50 पानं जर तू ठेवून देणार तर कसं होणार? तुला पप्पा असताना तुला म्हटलं जात नाही का मला पेन आणून द्या, पेन्सिल आणून द्या, वही आणून द्या. पप्पा कामाला गेला की मला सांगतो तो, मम्मी हे पाहिजे. इथं मी का कामाला आहे का जाईल? इथं घरात कसं ॲडजस्ट करते मला माझं माहिती आहे. मी काय नसलं तरी घरात पाणी मिरची टाकून खाईन. तुला 100 वेळा सांगले, शाळेचं काम असलं की पप्पाला सांगायचं, पप्पा मला हे तुम्ही घेऊन द्या, मला हे पाहिजे. मी कुठून घेऊन देणार तुला सांग बरं? माझ्यापाशी पैसे आहे का? पैसे आहे का माझ्यापाशी? किती पानं कोरे ते, एवढे पानं कोरे, इतके पानं तुझे कोरे. एवढे पानं कोरे करून करायचं काय तुला? हिच्यामध्ये दहा होता नाही यात का मॅडम माझ्यापाशी घरी पडलेली आहे बाई, मी हिच्यामध्ये अभ्यास करतो मॅडम. हां, एवढे पानं कोरे, इतके पानं. आणि पप्पा कामाला गेला की मला सांगतो मम्मी मला वही नाही. टायमावर टायमावर तो खोदत बसतो वीर. किती वाजले आता? 11 वाजले, 11. आता तो अभ्यासाला बसला तू. तुला 100 टाईम मी तुला म्हणाले अभ्यास करून तू फोनला हात लावत जाय, पण नाही.
सांगाल कोण? काय करत जावा आणि काय नाही मला काही कळत नाही तुझं रुद्र. तरी तुला मी 100 खेप म्हणत राहते, अभ्यासाला बस, अभ्यासाला बस, अभ्यासाला बस. तू बसतो का अभ्यासाला? हा, बसतो का? हय, बसतो का तू? बसतो अभ्यासाला? बसतो? बसतो का? इकडं टकमक. माणसानं काही म्हटलं की त्याला अजिबात अभ्यासाची काळजी नाहीच आहे की मला अभ्यास मॅडम देईल का, मला शिकायचं आहे का, मला काही करायचं आहे. हा हा, अरे तू जास्त नको करू अभ्यास, थोडा शाळेमधला काय घडला ते तेवढा तर कर. हा, तुझं नशीब खूप चांगलं की तुला प्रत्येक गोष्ट म्हटली तशी भेटते हातामध्ये. तुला पप्पा असताना तुला म्हटलं जात मला काय पाहिजे काय नाही. तुला पप्पा असताना म्हटलं जात नाही का मला पेन्सिल आणून द्या, मला पेन आणून द्या, मला वही पाहिजे, ही ही संपली, ती संपली. इकडं बघ, तुला म्हटलं जात पप्पाला. मी तुला काय सांगेले पिल्लू, माझं जो पैसे नसतात मी कामाला जात नाही. हा म्हणेल ना तुला, माहिती ना तुला कामाला लय का मी कुठं? इकडं बाय, माहिती ना तुला? इकडं बाय, माहिती ना तुला? तू का बरं पप्पाला तू म्हणत नाही? आणि लगेच 10, 10:30 वाजता म्हणतो माणसाला, माणूस कधी खाऊन पिऊन आराम करतो. तुला पहिले सांगले, पप्पा घरी आले की 2 मिनिटात त्यांना हातपाय धुऊ द्यायचे आणि म्हणायचं लगेच. एवढे सारे पानं कोरे असून तो हिच्यामध्ये काहीच करत नाही. एवढे हिच्यामध्ये किती अभ्यास? काय पाणी? ते अभ्यास पहिले पूर्ण कर, अभ्यास पूर्ण कर वय. करतो अभ्यास पूर्ण? अभ्यास पूर्ण करायचा, अजिबात उठायचं नाही. बिंडकोवानी करतो फक्त तिथं.
त्याला 100 टाईम सांगले, तुला काय जी वस्तू लागली, तुला काय जे लागलं पेन पेन्सिल, कारण की मी आता कामाला जात नाही तर मी त्याला कुठून आणून देणार आहे? मी तर काम बघू बघू परेशान झाली. आता पप्पा सांगितलं तर तो करतो ना ॲडजस्ट. सांगणार कोण? फोन पाहिल्याशिवाय आणि 9 वाजले उधळल्याशिवाय कामच कुठे काही? तू 6च्या नंतर फक्त तू बाहेर तू पाय टाक, बघ कसे हाणते तुला धरून. फक्त तू 6च्या नंतर तू घरच्या बाहेर जा. 6 वाजता स्कूलमधून आला ना, कपडे फेकतो कुठल्या कुठं, पॅन्ट कुठं, शर्ट कुठं, काय कुठं, लगे उधळतो. गेला गेले की आवाज दिलाच तर घरातच येत नाही डायरेक्ट. त्या बोलल्याशिवाय त्याची घरामध्ये एंट्री होतच नाही. फक्त त्याचं कुरकुरे खायला काही मग असं काल पण मी शिवजयंतीच्या कार्यक्रमाला तिकडे गेली, हे आमच्या बाजूच्या ताईसोबत त्याला पाठवलं. म्हटलं तू जा आणि थोडं तू ते कार्यक्रम बघून ये. कार्यक्रम बघायला पाठवलं, जाऊन मी तिथे त्याला भेटली, तिला फोन केला, म्हटलं कुठे आहे गं? म्हणे ताई तुम्ही इथे या आणि तुम्ही त्याला घेऊन जा म्हणे. म्हटलं ठीक आहे. तर मी त्याला भेटायला गेली, 2 मिनटं आम्हाला पाहिलं आणि लगेच भूक लागली, भूक लागली. म्हटलं ठीक आहे, घरी भाजीपोळी बनवली म्हटलं मी, तोपर्यंत थोडी तर शूट वगैरे करते, फोटो काढते, तर तुम्ही तो घालून आणा. तर तिकडे त्यांनी वडापाव खाल्ला पण घरी गेला नाही तो खायसाठी. काहून की त्याला बाहेरचे खायचे हे आहे ना, खायला त्याला बरोबर मागता येतं, पण शाळेसाठी अजिबात नाही. तो माझा खातो डोकं की मला हे घेऊन दे. त्यानंतर मी कामाला लाय का कुठं का मी कुठं करते जॉब म्हणून त्याला पटकन ती वस्तू आणून देऊ. कारण की त्याच्या पप्पांनी जर माझ्याकडे पैसे दिले काही असले तर मी त्याला काही करणार आहे ना. मी अशी आता उरतच नाही तर आपल्यापाशी ठेवणार कोणते पैसे? आणि ठेवले बी तर ते घेतले तर लगेच 2 मिनटातच वापस याला द्यायचं, हे आणायचं, त्याचं गेले. मग घेऊन आणि ठेवून उपयोग नाही आणि घ्यायला आपल्यापाशी पैसे. असं वैताग आहे.
हे बघू शकता, हे असं चालू आहे. त्याला थोडंसं बोलली, ओरडली, काय करणार आहे आता? तो जर तिकडं माझ्याकडं पैसे नसल्यावर, मी जर काही करू शकले नसल्यावर, माझ्याजवळ बोलल्यावर मी तशीच खवळणार आहे ना. तर आज मला होता उपवास, काल संध्याकाळी साबुदाणा भिजवलेला होता. तर आता इथे मी त्याला साबुदाणा पण खायचा होता. म्हटलं मी करते, तू अभ्यास वगैरे कर किंवा थोडं मोबाईल साईडला ठेव. तो तो उठून फक्त एकच ते म्हणजे जेवायला दे याच्यावरून काही नाही, पण माझं हेच म्हणणं, ते झालं अभ्यासाचं सांगितलं आणि लगेच मला म्हणे आणून दे वही. त्याचं लगेच होऊन जातं चालू की आणून दे मला वही लगे. म्हणजे तो नगदीच माणूस असं समजतो की जणू की झाड लागलं आहे पैशाला. पण ज्यावेळेस जो माणूस आणून देण्यासारखा आहे तो त्याला माग ना. आम्ही म्हणत नाही ना तुला की तू हे नको करू म्हणून. आणि बघितलं ना तुम्ही कसं फक्त तोंडाकडं बघायचं तो टकमक. असंच त्यानं एकच धरलेलं आहे आता, फक्त ऐकायचं आणि हे करायचं, बस ऐकायचं आणि हे करायचं. हां, मागे पण असंच झालं होतं. एक वेळेस त्याला अभ्यासाचं बोलली, त्यावेळेस पण लगेच 9:45 वाजता म्हणाला मला की मला आणून दे वही. म्हटलं तू इतक्या वेळ तू करत काय होता? जेवण नुसतं तू करत काय होता? तू सांगता आलं नाही का पप्पा मला वही नाही आहे, माझी गणिताची संपली मागच्या वेळेस, आता संपली मराठीची, मला म्हणे आणून दे. म्हटलं आता कुठून आणून देऊ? तू काल वडापाव खाताना तुला आठवण आली नाही का की पप्पा माझी हे पण आटपली बरं का वही, मला तुम्ही हे पण हे करू द्या, म्हणजे जसं खाऊ घाला आणि नंतर तुम्ही मला हे पण घेऊन द्या म्हटलं वही. हां हां, त्याला नुसतं बाहेरचं खायला मजा वाटते, पण शाळेचं कोणती वस्तू आहे कोणती नाही आहे हे वस्तू घ्यायला त्याला अजिबात टाईम नाही, डायरेक्ट अजिबात नाही. आज माझा गुरुवार होता, आज मी शेंगदाणे वगैरे भाजले, म्हटलं करते खिचडी, मला पण थोडं आवरायचं होतं, थोडं घरामध्ये पसारा असल्यामुळे म्हटलं मी ते आवरते आणि करते. त्याचं मध्येच चालू झालं, म्हटलं ठीक आहे मी बनवते रे, तू काहीतरी कर, आंघोळ कर, आंघोळीला पाणी टाकलं, आंघोळ कर, हे कर, नाही फक्त फोन बघायचा आणि बस बसल्या बसल्या पडलं पडलं. अभ्यासाचं काही घेणं नाही देणं नाही, अभ्यासात काय चाललं आहे काय नाही. किंवा मग सांगतात ना आता बरोबरीचे मित्र आहे त्याचे, तर तो एकाच वर्गामध्ये आहे दोघंजण, तर एकाच याच्यामध्ये असल्यामुळे मग ते सांगतात की का म्हणजे काकू याला मॅडम बोलली, असं बोलली, कसं होऊन बोलली. मी त्याला सांगितलेलं आहे की हा अभ्यास करतो की नाही मला सांगत जा म्हटलं. तो मुलगा सांगतो येऊन, पण मग याचं पण काम आहे ना, आपण जर कोणत्या गोष्टी पूर्ण ठेवल्यावरती कोणी कशाला आपल्याला बोलेल किंवा कशाला मारेल. आता मी जर याने जर आधीच जर पप्पाला म्हटलं असतं की पप्पा माझी वही संपलेली बरं का, तुम्ही मला ती वही आणून द्या, मला मॅडम बोलते शाळेमध्ये माझा अभ्यास अपूर्ण राहतो, बोललं तर ते म्हणणार आहे का नको? आणि मी तुमच्यासाठी पेमेंटचा पण व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आम्ही तेवढ्या पेमेंटमध्ये कसं ॲडजस्टमेंट करतो. नक्कीच तो व्हिडिओ लवकरच येणार आहे, तर नक्की सर्वांनी व्हिडिओला सपोर्ट करा. तर आता इथे मी पटपट खिचडी वगैरे बनवते आणि त्याला जेवायला देते आणि नंतर त्याला स्कूलला सोडते. तर आज नाही ते थोडंसं खिचडीमध्ये पाणी म्हणजे साबुदाणा भिजवला ना काल, तर थोडं पाणी शिल्लक झालं वाटतं, तर त्यामुळे ना तर हा सर्व साबुदाणा चिकट झालेला आहे. नुसतं खाताना ना असं चिकट चिकट लागत होता आणि थोडा फिक्का पण झालेला आहे वाटतं. ते याच्या बोलण्याच्या गडबडमध्ये म्हणजे ते टेन्शनमध्ये पूर्ण त्याच्यामध्ये मिरची कमी पडली वाटतं, असं एकदम हे लागत होता. आता काय करणार ते जाऊ द्या. म्हणतात ना की या माणसाची मनस्थिती पण खराब असले की सगळ्या गोष्टी खराब होत चालतात. असो काय करता आता, जाऊ द्या. पण हे खरंच खूप चुकीचं आहे रुद्रचं.
तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि काही तुम्ही पण म्हणसाल की ताई, तू त्याला एवढी का बरं ओरडत होती, एवढं नाही ओरडायला पाहिजे. काय करू पण आता ओरडायसारखं जर काम केलं तर मी तसंच करणार ना.
आज आहे गुरुवार, इथं माझं आवरलेलं आहे. पिवळी साडी वेअर केली मी. आता इथं पिल्लूला चालले स्कूलमध्ये घेऊन.